नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या एकोणतीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये आता जानकी आणि ऋषी हे स्पर्धेमधून घरी येतात आणि त्यानंतर आता जानकी या आपल्या ऋषीसाठी एकदम फक्कड चहा बनवते आणि तो चहा घेऊन इकडे ऋषीसमोर येते आणि ऋषीला बोलते की तुमच्यासाठी अगदी फक्कड चहा बनवलाय बरं का. तेवढ्यामध्ये ऋषी बोलतो की अगं जानकी, तू कशाला स्वतःला त्रास करून घेतला, मला सांगायचं ना, आज तू दिवसभर इतकी मेहनत घेतली, थोडा आराम करायचा ना, तू मला सांगायचं ना, असं पण ऋषी मी या जानकीला बोलतो. तर जानकी बोलते की अहो ऋषिकेश, ते टेबल तुटायला आलं होतं, तुम्ही सुद्धा किती मेहनत घेतली, स्पर्धा पूर्ण होईपर्यंत तुम्ही तो टेबल पकडला गेला आणि ही श्रीची आणि सौची जी काही स्पर्धा मी जिंकली आहे ना, त्यासाठी तुमचीच मदत मला योग्य वेळी कामी पडली, बाकी काही नाही, असं पण जानकी या ऋषीला बोलते. त्यावेळेस ऋषी बोलतो की अगं त्या टेबलाचा पाय तुटलेला असताना सुद्धा तू तिथे ही वाटाण्याची उसळ आणि सोलकढी बनवली, खरोखर तुझं कौतुक करावं तेवढं कमीच ग जानकी, असं पण ऋषी आता या जानकीला बोलतो. मला एक म्हणायचं जानकी, ज्यावेळेस त्या टेबलाचा पाय तुटलेला तुझ्या लक्षात आलं त्यावेळेस तुला कसं कळलं की की तो टेबल या ऐश्वर्यानेच तोडला होता म्हणून? तर जानकी बोलते की तिने जेव्हा माझ्या हातामध्ये हात दिला होता ना, त्यावेळेस तिच्या हाताला पट्टी बांधलेली होती आणि ह्या टेबलाच्या कपड्याला सुद्धा खूप काही रक्त लागलेलं होतं, असं पण जानकी आता ऋषीला सांगते. त्या त्यावेळेस हे सर्व ऐश्वर्याचंच काम असणार माझ्या लक्षात लक्षात आलं. एवढी शिकलेली आहे तरी अक्कल नाही का तिला की वाटण हे रात्री करून ठेवू नये, वाटण हे खराब होऊ शकतं, परंतु तिला अजिबात नॉलेज म्हणजे नाहीच आहे. हे सर्व ऐश्वर्याचंच कारस्थान आहे, जिथे ऐश्वर्य आहे तिथे सर्व संशय आहे, असं पण जानकी ऋषीला सांगत असते. तर ऋषिकेश बोलतो की हे बघ जानकी, ज्या बाईला स्वयंपाकाची सवय नाहीच आहे तिचा स्वयंपाक कसं काय इतका फास्ट होऊ शकतो ग? मला जेव्हाच कळलं होतं की हिने काहीतरी वाटण लवकर करून आणलेलं आहे आणि काहीतरी ह्या खेळात ती गडबड करणार आहे, ते माझ्या लक्षात आलंच होतं. ती ऐश्वर्या सरळ सरळ यामध्ये चिटिंग करत होती. मी आता लगेच कम्युनिटीवाल्यांना कॉल करतो आणि तिची तक्रारच करतो, असं पण इकडे ऋषी या आता मोबाईल हातामध्ये घेऊन जानकीला बोलतो. तर जानकी लगेच ऋषीच्या हातातील मोबाईल घेते आणि बोलते की जाऊ द्या, एवढं शेवटी प्लॅनिंग केलं, स्पर्धा तर आपणच जिंकलो ना, तिच्यावर जी काही कर्म आहे ती तिच्यावरच उलटली. देव वरतून सर्व काही बघत असतो, चांगल्या कर्मांची फळे चांगलीच देतो, वाईट कर्मांची फळे तो शिक्षा दिल्याशिवाय राहत नाही. तुम्ही डोंट वरी, अजिबात काळजी करू नका, श्री व सौ आपणच होणार आहे, बघा तुम्ही माझा शब्द खरा होतो की नाही, असं पण जानकी व ऋषिकेश एकमेकांना बोलतात. त्यानंतर इकडे ऐश्वर्या ही आपल्या रूममध्ये असते. ऐश्वर्याने दरवाजा लॉक करून घेतलेला असतो. सारंग आणि आजी हे दोघेही बाहेरून या ऐश्वर्याला दरवाजा उघडण्यासाठी खूप आवाज देत असतात, परंतु ऐश्वर्या काही दरवाजा उघडायला तयार नसते. आता लगेच ही आजी बोलते की अगं गुंडी, रडू नको बाळा, दरवाजा उघड. माझ्या गुंडीला कधी रडताना बघितलंच नाही मी कधी, उघड ग बाळा दरवाजा, असं पण ही जी ऐश्वर्याला बोलते. तर इकडे सौमित्र व अवंतिका हसत असतात. त्यानंतर सारंग बोलतो की ऐश्वर्या, तुम्ही पटकन बाहेर या, आपण बाहेर कुठेतरी जेवायला घेऊन जातो मी तुम्हाला, चला. तेवढ्यात आजी लगेच बोलते की अगं गुंडी, उघड दरवाजा, मला पण घेऊन जा तुमच्याबरोबर जेवायला, असं पण ही आजी बडबड करत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता तर अवंतिकाला खूप हसू येत असतं. आजी असं गाणं गाऊन म्हणत अस असते. त्यानंतर ही आता आजी पुन्हा चिऊताई चिऊताई दार उघड असं गाणं म्हणू लागते. इकडे आता सारंग पुन्हा दरवाजावर नॉक करू लागतो आणि बोलतो की प्लीज ऐश्वर्या उघडा दरवाजा. आता इकडे सारंग लगेच या ऐश्वर्याला तर आवाज देत असतो. तर इकडे ही अवंतिका या सौमीला बोलते की सौमी, काय करायचं या ऐश्वर्याचं, रडी ऐश्वर्या आहे त्या रूममध्ये. तेवढ्यात आता सौमी लगेच बोलतो की माती स्वतः खायची आणि दरवाजा लावून बसायचं, नाटके बरे जमतात तशी, असं पण इकडे हा सौमी बोलतो. त्यानंतर इकडे सारंग बाहेरून बोलतो की अहो मॅडम, यशाची ही पहिली पायरी असते, तुम्हाला कसं कळत नाही, आपण पुढच्या नक्कीच पुढच्या ज्या राऊंडमध्ये आहे त्यामध्ये आपण जिंकू, असं पण इकडे सारंग बाहेरून बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे अवंतिका आणि सौमित्र बोलतात की वाटाण्याची उसळ पाठवू का, उघडा उघडता का मॅडम दरवाजा, असं पण इकडे आपला सोमी बाहेरून आवाज देऊन बोलत असतो. सोमी बोलतो की हिची अवस्था काय होऊन बसली आई, तुला माहीत आहे का, परीक्षेला कॉफी घेऊन गेली आणि नापास झाली, अशी कंडिशन झाली या ऐश्वर्याची, असं सोमी व अवंतिका असं म्हणत खूप हसत असतात. आजी पण समोर असतात आणि आई पण समोर असते. त्यानंतर सोमी बोलतो की घरात पण ती जानकी वहिनीसमोर ही ऐश्वर्या टिकूच शकत नाही आणि बाहेर खेळात पण टिकू शकत नाही, असं आपला सोमी खूप मस्त बोलत असतो. आणि तेवढ्यामध्ये सारंग खूप भडकतो. सारंग लगेच बोलतो की बास झालं, काय नाटकं लावली किती वेळची ऐकतो मी, काय हसायचं चाललंय काही न कुणास ठाऊक. सारंग सोमीसमोर येतो आणि बोलतो की माझ्या बायकोला काही बोलायचं नाहीये. तेवढ्यात आता इकडे सौमित्र व अवंतिकाला खूप हसू येतं, दोघे खूप हसत असतात. सारंग लगेच बोलतो की काय माझ्या बायकोला कशाला हसताय तुम्ही, माझ्या बायकोला हसताय आणि स्वतःच्या बायकोने काही झेंडा उभा केला की काय, असं सारंग जेव्हा सोमीला बोलतो तर सोमी बोलतो की नाही, झेंडा नाही पटकवला, परंतु शेवटचा नंबर तरी तिने मिळवला, तसं तुझ्या बायकोने काय केलं, नासकं वाटण घालून उसळ बनवली, असं पण सोमी आता या सारंगला बोलतो की सारंग बोलतो की दरवाजा उघडत नाही ती ऐश्वर्या, ते मला टेन्शन आले आणि तुमची काही ते टिंगल उडवाउडवी चालू आहे, असं पण सारंग आता या सोमी व अवंतिकाला बोलतो.
त्यानंतर अवंतिका ही या आईला सांगते की आई, तुम्हाला माहीत आहे का आज काय झालं? आम्हाला जेवढे आम्ही स्त्रीच्या या स्पर्धेमध्ये लेडीजने भाग घेतलेला होता त्यांना सर्वांना वाटाण्याची उसळ बनवायला लावली होती. त्यावेळेस या ऐश्वर्याची उसळ अगदी एक नंबर बनवली गेली होती. तिने नासकं वाटण घातलं आणि इतकी पटकन ती उसळ बनवून टाकली आणि सर्वांच्या अगोदर तिची उसळ रेडी पण झाली आणि त्यामध्ये ती हरली. कारण ती उसळची जेव्हा टेस्ट केली तेव्हा ती पूर्ण उसळ नासली होती, तिचा पदार्थच फसला होता. असं पण इकडे ही अवंतिका आता या सुमित्राला सांगत असते. तर सारंग लगेच बोलतो की अगं आई, तुला माहीत आहे का ऐश्वर्याने जे काही वाटण काढलं होतं ना ते सर्व खराब होतं, नासकं खोबरं निघालं होतं. काय करणार ऐश्वर्या, तिची काय चूक आहे आई यामध्ये, सांग ना मला तू. असं पण इकडे हा सारंग आपल्या आईला सांगतो. त्यानंतर इकडे आजी लगेच बोलतात की माझी गुंडी खूप चांगली आहे, तिला अजिबात काही म्हणू नका. तेवढ्यामध्ये आता हा सौमी बोलतो की आता काय ऐश्वर्याची बाजू घ्यायला कमी लोक नाही राहिले आपल्या घरात, दोन बाजू आहेत घ्यायला तिची. असं पण इकडे हा सोमी या अवंतिकाला सांगत असतो. त्यानंतर इकडे सारंग बोलतो की आज आमच्यावर हसू नका, उद्या ह्या स्पर्धेमध्ये काय होईल काय निकाल लागला जाईल ते बघाच तुम्ही आता. नाही मी ऐश्वर्याला आणि मला जिंकून दाखवलं तर नावाचा सारंग नाही. असं म्हणत सारंग आता इकडे या ऐश्वर्याच्या रूमकडे पळतच जातो. तेवढ्यामध्ये आजी या सुमित्राला घेऊन रूममध्ये जाते. आजी बोलते की चल रूममध्ये. अगं सुमित्रा, हे जर ऐकायलाच तयार नाही ते काय करते यांच्याशी बोलून, चल आपण रूममध्ये जाऊन गप्पा मारूयात. असे म्हणत ही सुमित्राचा हात धरून आजी त्यांना तिथून घेऊन जाते. इकडे आता ओवी घरात असते. ओवी ह्या आपल्या ऋषिकेशची प्रॅक्टिस घेत असते. तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकी बोलते की काय आरडाओरडा सुरू आहे तुमच्या माय बापांचा. तर इकडे आता सारंग ह्या ऐश्वर्याला खूप काही म्हणत असतो की प्लीज एकदा दरवाजा उघडा ऐश्वर्या, काय होईल ते होईल, मी माझ्या जीवाचंच काहीतरी करून घेईल, नाही दरवाजा उघडला तर तू. असं सारंग जेव्हा ऐश्वर्याला बोलतो तर ऐश्वर्या आतून बोलते की एका परचा मर तू, मला काही फरक पडणार नाही, असं ऐश्वर्या आतमधून बोलते. आता इकडे सारंग बोलतो की तुम्ही तीन महिनेपर्यंत जर दरवाजा उघडला तर ठीक आहे, नाहीतर मी दरवाजाच तोडेल. असं म्हणत सारंग आता एक दोन तीन असं म्हणू लागतो. तर ऐश्वर्या लगेच दरवाजा उघडते. आता सारंग बोलतो की अहो ऐश्वर्या, अजून पाच राऊंड शिल्लक आहे, आत्ताशी एकच राऊंड झालाय, तुम्ही काळजीच करू नका. हा सारंग रणदिवे स्त्रीचा राऊंड जिंकणार म्हणजे जिंकणार, बघा तुम्ही काय होतं ते. त्यावेळेस ऐश्वर्या लगेच बोलते की शक्य नाही ह्या गोष्टी सारंग, तो ऋषिकेश जो आहे ना तो तुम्हाला जिंकून देणार नाही हे मला माहीत आहे, मला त्याची कल्पना आलेली आहे. असं पण इकडे ही ऐश्वर्या या सारंगला बोलते. ऐश्वर्या ही सारंगला सांगते की मी आत्ताच कॉल केला होता सुनीलला आणि उद्याचा काय गेम आहे हे मला सांगितलं आहे, त्यामुळे आता हे पुरुषांचा जो काही खेळ आहे या गेममध्ये काही मला नाही वाटत तुम्ही जिंकताल. असं पण इकडे ही ऐश्वर्या या सारंगला सांगत असते.
ऐश्वर्या ही सारंगला सांगते की उद्या रस्सीखेच आहे, जमेल का तुम्हाला खेळायला ती रस्सीखेच? नाही जमणार तुम्हाला, मला माहीत आहे. आता सारंग बोलतो की ऐश्वर्या तुम्ही काळजीच करू नका, मी पुरा जोर लावतो आणि जिंकूनच दाखवतो, असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या बोलते की तुम्ही किती जरी जोर लावला ना तरी तुमच्यामध्ये ताकद कमी आहे, बघा तुम्ही. त्यावेळेस इकडे ही अवंतिका त्या दोघांमधील बोलणं ऐकत असते. आता हा सारंग बोलतो की अहो तुम्ही प्लीज विश्वास ठेवा, मी जिंकेल म्हणजे जिंकेल. आता ही ऐश्वर्या बोलते की अहो तो ऋषिकेश ना त्या रश्शीमध्ये तुम्हाला पूर्ण गुंडाळून काढेल आणि हसत तो जिंकेल, मी सांगते ना तुम्हाला, कठीण आहे उद्या रस्सीखेच जी होणार आहे ना, खूप अवघड आहे उद्या रस्सीखेचचा खेळ, मला त्याचंच खूप टेन्शन आलंय, असं पण इकडे ही ऐश्वर्या सारंगला बोलते. तर अवंतिका त्या दोघांमधील बाहेर बोलणं ऐकत असते. त्यानंतर इकडे आता सुमित्रा ही जानकीला कॉल करते. तर आता सुमित्रा ही जानकीला बोलते की जानकी अभिनंदन बरं का तुझं, शि जिंकली ना तू, त्यामुळे कॉल केला, बाकी काही नाही. तेवढ्यात नानाजवळ बसलेले असतात, नाना खूप बोलण्याचा प्रयत्न करत असतात. तर सुमित्रा तो फोन स्पीकरवर टाकतात. इकडे नाना आता जानकीला अभिनंदन जानकी असं बोलतात. त्यानंतर इकडे जानकी नानांना thank you so much असं बोलते आणि नाना तुम्ही कसे आहात असं पण विचारते. त्यावेळेस इकडे सुमित्रा समोरच बसलेली असते, फोन स्पीकरवर असतो. त्यानंतर जानकी बोलते की अहो काळ्या वाटाण्याची उसळ मी आईंच्या सांगण्यानुसार बनवली होती, त्यामध्ये मी जिंकले, तुमच्यासाठी सुद्धा मी वाटाण्याची उसळ घेऊन येणार आहे नाना, काळजी करू नका तुम्ही, असं पण इकडे ही जानकी आता नानांशी बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे सुमित्रा बोलते की अगं तू कधी घरात येईल असं झालंय, ती मुलं मांडीला मांडी लावून जेवायची तीच आज खूप एकमेकांपासून दूर चालली गं, त्याचंच खूप मला वाईट वाटतंय. उद्या जी काही स्त्रीची स्पर्धा आहे ना म्हणून मला वाईट वाटतं, बाकी काही नाही, असं सुमित्रा ही जानकीला सांगते. तर जानकी बोलते की आई तुम्ही काळजी करू नका, एक आई दुसऱ्या आईची काळजी नक्कीच समजू शकते, मी आहे, त्यामुळे तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, निश्चिंत राहा तुम्ही आई, असं पण इकडे जानकी या सुमित्राशी बोलत असते. तर नानांच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. नाना आता आपले डोळे पुसतात. त्यानंतर जानकी बोलते की मी तुम्हाला वचन देते, सौमित्र भाऊजी किंवा सारंग भाऊजी दोघांपैकी कुणालाही याचा त्रास होणार नाही. बघा आई तुम्ही माझा शब्द खरा होतो की नाही. उद्या कुस्तीची जरी स्पर्धा असली तरी पण उद्या ऋषिकेश समोर दोघांपैकी कुठलाही भाऊ असला तरी दोघाही भावांपैकी कुणालाच दुखापत होणार नाही याची काळजी मी घेईल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका कुठलीच, असं पण जानकी या सुमित्राला बोलते. नाना पुन्हा या जानकीला कुलूप किल्ली कडं असं म्हणू लागतात. तेवढ्यामध्ये जानकीला आता आपल्याला या देवी माईने काय सांगितलं होतं, कुलपाची किल्ली सापडत नाही, कडं हातामध्ये जे आहे ते मिळत नाही, जिथं आहे ते मिळत नाही, तिथपर्यंत कुणी पोचतच नाही, असं हे या देवी आईचं सर्व काही बोलणं आपल्या जानकीला आठवतं. कारण आता जानकीला नाना जेव्हा सांगत असतात की कुलूप किल्ली आहे नाना माझ्या लक्षात, तुम्ही काळजी करू नका नाना, तुम्ही टेन्शन घेऊ नका नाना, तुम्ही फक्त तुमची काळजी घ्या, मी त्याचा सर्व शोध घेणार आहे, थोडा दिवस थांबा तुम्ही फक्त, असं पण इकडे जानकी बाहेर फोनवर बोलत असते. तेवढ्यात ओवी आता जानकीला आवाज देते. तर जानकी बोलते की आई मी आता फोन ठेवू का? ओवी मला आवाज देते, रात्र खूप झाली आहे, तुमच्या लेकाला लाडक्या नातीला भूक पण लागलेली आहे, मला त्यांना जेवायला द्यावं लागेल, कारण ओवीला भूक लागल्यावर दम निघत नाही, तुम्हाला पण माहीत आहे, असं पण इकडे जानकी आपल्या सुमित्राला फोनवर बोलत असते. त्यानंतर इकडे जानकीला सुमित्रा बोलते की बरं ठीक आहे, व्यवस्थित जेवण करा आणि ऋषिकेशला ऑल the best असं सांग आमच्याकडून, असं पण इकडे सुमित्रा ही जानकीला बोलते. तर जानकी thank thank you असं बोलते. त्यानंतर फोन ठेवल्यानंतर इकडे जानकी पुन्हा कुलूप किल्ली कडं याचा उलगडा मला करायलाच पाहिजे, कारण आता नानांचं जे काही सारखं सारखं मला म्हणणं असतं ते एकदा मला शोधून काढायचंच आहे. हे जे काही सयाजीरावांच्या हातामध्ये ते कडं होतं ते नक्कीच ते ऐश्वर्याने दिलेलं आहे, लवकरच ते कडं मला मिळवायचं आहे, असं पण जानकी आपल्या मनाशी बोलते. इकडे ऐश्वर्या रूममध्ये असते. ऐश्वर्या सयाजीरावांकडे आलेली असते. सयाजीरावांना सर्व काही सांगत असते. तर सयाजीराव बोलतात की अगं थोडीशी शांत राहा, एवढा कसला विचार करतेस, मी आहे ना. अगं आजची फेरी जरी हरली असली ना तरी उद्याची फेरी तू जिंकणारच. तर ही ऐश्वर्या बोलते की नाही डेडा, नाही जिंकणार आम्ही, पहिली फेरी तर हरली, आता उद्या दुसरी जी फेरी होणार आहे ती पण हरली, मी लिहून देते तुम्हाला डॅडा, नाही जिंकणार आम्ही फेरी, असं पण इकडे ही ऐश्वर्या आपल्या बाबांना सांगते. त्यानंतर सयाजीराव बोलतात की अगं जाऊ दे, स्वयंपाकाची फेरी होती आज, ते नाही जमलं तुला, परंतु सारंगला रस्सीखेच ही जमेल ना, जिंकणार म्हणजे जिंकणार, असं पण इकडे सयाजीराव या ऐश्वर्याला बोलतात. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या बोलते की बुटकं आहे ते सारंग, धड बॉडी नाही आणि हाईट नाही, ऋषिकेश हायटेड आहे आणि बॉडी बिल्डर माणूस आहे, तो ह्या सारंगला तेव्हाच खाली आपटून टाकेल, असं सयाजीरावांना ही ऐश्वर्या सांगत असते. त्यावेळेस सारंगने सर्व काही ऐकलेलं असतं. आता सारंग ऐश्वर्यासमोर येतो. सारंग बोलतो की आई बुटका ऐश्वर्या, मी काय करणार, ऋषीमध्ये जी ताकद आहे ती नाही माझ्यात, मला सर्वजण कच्चं लिंबूच समजत आले, असं पण इकडे सारंग रडतच आता या ऐश्वर्यासमोर बोलत असतो. तर सयाजीराव आता या सारंगच्या खांद्यावर हात ठेवतात आणि लगेच सारंग आपला हात रावांचा हात बाजूला करतो आणि लगेच बोलतो की उद्या नाही जरी मी ऋषिकेशच्या पायातला काटा होऊन दाखवला आणि ही जी काही रस्सीखेच आहे ती खेळ जिंकून दाखवली तर नावाचा मी सारंग नाही, असं पण सारंग आता या ऐश्वर्यासमोर बोलतो. आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सारंग आणि ऋषिकेश या दोघांमध्ये जी काही रस्सीखेचची स्पर्धा असते या स्पर्धेमध्ये आता या सारंगने एक प्लॅनिंग केलेला असतो. आता ज्यावेळेस इकडे सारंग आणि सौमित्र समोर आता ऋषिकेश ऋषिकेश आणि सारंग या दोघांमध्ये जी काही रस्सीखेच सुरू झालेली असते ती रस्सीखेच खेळत असताना अचानक सारंग आता थोडंसं ऐश्वर्याला खुणावतो आणि लगेच पोटात दुखायचं नाटक करतो आणि लगेच खूप ओरडू लागतो. तेवढ्यामध्ये हे सर्व काही ऋषिकेशला कळतं. ऋषिकेश लगेच बोलतो की थांबून घ्या ही रस्सीखेच. आता सर्व काही रस्सी हा सारंग आपल्याकडे ओढून घेतो आणि त्याच वेळेस इकडे हे सर्व जानकीच्या लक्षात येतं. जानकी लगेच बोलते की अहो ऋषिकेश, तुम्हाला माहीत आहे का, ज्यावेळेस ओवीला स्कूलमध्ये जायचं नसतं त्यावेळेस ओवी पोट दुखायचं नाटक करते, अगदी तशीच कंडिशन झाली आहे इथे. असं जेव्हा ही आपली जानकी या ऋषिकेशला बोलते त्यावेळेस ऋषिकेशच्या सर्व डाव लक्षात येतो आणि ऋषिकेश आता पुन्हा खूप रागाने या सारंगकडे बघतो आणि ती रस्सी आपल्या हातामध्ये खेळण्यासाठी घेतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.